आवाज कोणाचा? आवाज जनतेचा, दाही दिशातून घुमला, राष्ट्रवादी पुन्हा. प्रगतीच्या वाटेने जाऊया साथीने, एका मुखाने हो बोला, राष्ट्रवादी पुन्हा. आवाज कोणाचा? आवाज जनतेचा, दाही दिशातून घुमला, राष्ट्रवादी पुन्हा. प्रगतीच्या वाटेने जाऊया साथीने, एका मुखाने हो बोला.
सर्व जनतेला आवाहन करतो की झिरवळ साहेबांना नक्की बहुमताने निवडून द्या आणि त्यांना आमदार करा. 3 नंबरचं बटन दाबा आणि आपली निशाणी घड्याळ आहे, घड्याळाच्या बाजूला जे बटन आहे ते दाबा. 3 नंबर लक्षात ठेवा. झिरवळ साहेबांना विजयी करा. एकच वादा, अजितदादा.
होऊन मग तरी गोडीत लक्झरी गाडीत.